नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आता सकाळचे बरोबर वाजले साडेसात आणि आता मी चाललो आहे उद्योगाला. आज आहे भरणी नक्षत्र आणि चतुर्थी आणि पक्ष पंधरवडा, त्यामुळं आज या ठिकाणी भरणी श्राद्ध केले जातात. भरणी श्राद्ध म्हणजे काय, का करावं भरणी श्राद्ध? यमाचं नक्षत्र भरणी नक्षत्र, ह्याचा अधिपती कोण आहे? शुक्र. मृत्यूच्या नंतर होतो प्रवास वर्षभराचा, मग त्या प्रवासामध्ये हे नक्षत्र येतं मध्ये पक्ष पंधरवड्यामध्ये. वर्ष व्हायच्या आधी जर भरणी नक्षत्रामध्ये येत असेल पक्षामध्ये, तर अशा वेळी त्या भरणी नक्षत्राचं श्राद्ध करावं, त्याने जेणेकरून यमा यम यम हा यमराज तो अधिपती असल्यामुळे तो तो विशेष आशीर्वाद प्राप्त करून देतो आपल्या पितरांना आणि आपल्याला, आपल्या परिवाराला. त्यामुळंच हे भरणी नक्षत्र खूप महत्त्वाचं असतं आणि आजच्या दिवशी हे भरणी श्राद्ध केलं जातं पितरांच्या संतुष्टीसाठी, त्यांच्या प्रवा प्रवासात सुखकर व्हावा आणि तसंच त्यांचा यमाचा आणि पितरांचा ह्या सर्वांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त व्हावा. तर बस भरणी नक्षत्र हे भरणी नक्षत्राचं हे महत्त्व, यमाचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, कारण यम ह्या नक्षत्राचा अधिपती, त्यामुळं. बाकी आता आपण जाऊयात आपल्या उद्योगाला. जसं शुक्र पण अधिपती तसं यमसुद्धा अधिपती आहे. आपण म्हणतो फक्त ग्रहच अधिपती असतात नक्षत्रांचे, पण देवता पण आहेत, तर त्या पण अधिपती असतात. तर आता आपण जाऊ उद्योगाला. भरणी नक्षत्र करण्याकरता, भरणी नक्षत्राचं भरणी श्राद्ध करण्याकरता सॉरी आपण चाललो आहे औंधमध्ये. आपल्या घरापासून लांब आहे. ॲक्च्युली माझ्या पायाला लागले, मी तुम्हाला दाखवलं का नाही मला माहीत नाही, पण थोडासा हा गुडघा जो आहे तो लागला आहे, त्यामुळे आपण जाऊयात सरळ सरळ आता उद्योगाला. मोठी गाडी घेऊन, छोटी गाडी नको घ्यायला. चलो बघूयात काय होते. सुप्रभात.
Bye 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 कर पद्मनाभ, क्या खेलतो तू? छोटू बाय बाय खेलतो तो खेल बाय.
गाडी खूप दिवस काढते, त्यामुळे टायर बघावेत, पंक्चर तर झालं नाही ना गाडी. खूप दिवस एका जागी थांबलो नाही. हवा आहे इथं पण हवा आहे. ओके, ऑल सेट. गाडी सी एन जी आहे. आता आपण सरळ जाऊयात आपल्या उद्योगाला, तर काय थांबायची गरज नाही कुठं. खूप दिवसांनी गाडी काढतोय आणि मेन म्हणजे वेळेच्या आधी निघतोय, म्हणून टेन्शन नाही आता. नाहीतर काय इतर वेळी घाईघाईत निघायचं आणि टू व्हीलरने जायचं, थोडं त्रासदायक होतं जरा, पण it's okay. आता हळूहळू मोठी गाडी काढायची म्हटलं तर एक तास दोन तासाआधी दीड तासाआधी निघायचं असं मी ठरवलं आहे. आता बघूयात काय होते. जाऊयात आता उद्योगाला. मॅप लावतो, किती लांब आहे बघतो इथून. तर मित्रांनो आता आईला घेऊन चाललोय आपण. आई पण आपल्याबरोबर येते सकाळी सकाळी. आई चालली तिकडं औंधलाच कामानिमित्त आणि मी पण चाललोय औंधलाच. तर आईला आता बघू कुठं सोडता येईल. आणि अवधूत म्हणून एक मित्र येतो येतोय आणि आईची एक मैत्रीण आहे, ती पण येते आपल्याबरोबर. आज आजच्या ब्लॉगमध्ये असे चार पाच जण आज आहेत. नाहीतर नेहमीच्या व्हिडिओमध्ये मी एकटाच असतो, तुमच्याशी बोलत असतो. तर आता मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण चाललोय भरणी श्राद्ध करण्याकरता. तर बघूयात काय होते. अजून यजमानाच्या घरी पोहोचलो नाही आहे. तिथं पोहोचल्यानंतर तुम्हाला काही मांडणी पूजेची माहिती, आता माहिती तर सांगितली मी, अजून ह्याच्यापेक्षा वेगळी माहिती काही नाही. बघूयात तिथं गेल्यावर काय होतंय.
आता एक माहिती देतो. ह्या ठिकाणी जे मांडलेले आहे हे यवोदके आणि हे तिलोदके. तिळाचं पाणी पितरांना वापरतात, सातूचं पाणी देवांना वापरतात. मी बसलो आहे ते देवस्थान आहे. मी पूर्व दिशेतून करून बसलो आहे, फोटो पूर्वीलाच मांडला. आणि हे जे बसलेत गुरुजी ते इथं बसलेत दक्षिणेला आणि त्यांच्यासमोर हे चट मांडलेलं आहे. तर सगळी पूजा चटावरच होते आणि प्रत्येक ह्याला विड्याचं पान आणि इथे एक पान एक्स्ट्रा ठेवलं आहे पिंडाचं. ते सगळी तयारी जर करून झाली पूर्ण, तर हे सगळे पानं आहेत, दर्भ आहेत. तर फक्त यजमान आले की सुरुवात करायची.
ब्रह्मागं चित्रमीमहे हिरण्यरूपस्य हिरण्यरूपानपास्य हिरण्यवर्णः हिरण्यात्पर्यो देवायज्ञवदन्वदा वसन्तो अस्यासीराज्यं ग्रीष्म युग्मश्रद्धभिः यज्ञं परेषि प्रोक्षन्दा पुरुषं जातमदनतः येन देव
रक्षन्तु मां ब्राह्मणपादपांसवः विप्रोगदर्शनाक्षिप्रं क्षीयन्ते पापराशयः. वन्दनान्मङ्गलावाप्ति अर्चनारुचितं परं आदिव्याधिहरं नृणां मृत्युदारिद्र्यनाशनं श्रीपुष्टिकीर्तनं.
आता झालं भरणे श्राद्ध पूर्ण आणि आता आपण आता चालले आपल्या घरापाशी. आता वाजलेत बरोबर अकरा आणि साडे अकरापर्यंत आपण पोहोचू उद्योगाच्या ठिकाणी. यजमान आपल्या जवळचीच आहेत. हे लांब होतं औंधमध्ये, आता आपल्या घरापाशी. असे दोन श्राद्ध आज आपण करतोय, भरणी श्राद्ध. इतर वेळी म्हणजे ह्याच्या मागच्या मागच्या वर्षी आम्ही पाच पाच सहा सहा केले होते. सकाळपासूनच बाहेर पडलो होतो, त्या टू व्हीलरने फिरलो होतो आमच्या इथल्या जवळपासच्या भागात. आज लांब होतं त्यामुळे मोठी गाडी घेऊन गेलो. निवांत दोन कामं शांत आपला ब्लॉग करत करत आपण करत आहोत. आता मला पोहोचायला साधारणतः एकावन्न मिनिटं लागतील आणि गाडी खूप घाण झाली आहे, धूळ बसली सगळी. आता एकदा ही गाडी स्वच्छ करूयात आणि बघूयात काय होते. बाकी आता जायत आपण आपल्या कात्रजच्या भागात. आता आपण आहोत औंधला, जवळजवळ एक पंचवीस तीस किलोमीटर लांब होत आपण जे दुसऱ्या उद्योगापासून. तर अजून काय सांगता येईल मला असं वाटतं की आता हे श्राद्ध कर्म झाले की निवांत वेळ आहे. मग उद्याची कामं आहेत, मग उद्याची कामाची तयारी आता करायची. तशी मी कालच तयारी केली पूर्ण, कालच सगळं साहित्य भरपूर आणलं होतं. ते ते साहित्य आता भरपूर दिवस राहतं, फुलंही काय अशी वाया जात नाहीत लवकर ह्या सीझनमध्ये. सध्या बघा वातावरण असं छान झालेलं आहे. तर गाडी पण काढली नव्हती बाहेर बरेच दिवस झाले, त्यामुळे म्हटलं आज गाडी काढावीच. आणि त्यात अवधूत आला होता, त्यामुळे काही टेन्शन नाही गाडीचं. चलो बघूयात काय होते, जायचं आपण उद्योगाला. खूप छान. ही आहे यजमानांची जुन्या काळातली एच डी गाडी. आता ही म्हणजे धूळ खात बसली आता निवांत. सुंदर असं त्यांनी सुशोभीकरण केलेलं आहे. या तुम्ही जाऊन या, मी मांडामांडी करतो.
संध्याकाळचं काम उरतं ना, संध्याकाळचं रोजचं काम होऊन जाईल ना.
नक्की जाऊन या तुम्ही, तो पण मांडामांडी करतो. चला झाली तयारी.
हो, मस्त आहे.
देशे गोदावर्याः कृष्णावेण्य उत्तरे तीरे शालिवांजके अस्मिन् वर्तमाने व्यवहारिके च. आता झाला उद्योग पूर्ण. हे यजमानांचं असं घर, जुनं घर, जुन्या काळातलं सुंदर असं ब- बाग म्हणून तयार केले. पलीकडं आहे जुन्या काळातली गाडी. सगळ्या गोष्टी आता वापरत नाहीत हे, पण हे सुंदर असं ठिकाण, सुंदर ठिकाणी सुंदर घर. तर आता हे झालं उद्योग पूर्ण, भरणी श्राद्ध झालं पूर्ण. आता ह्याच्यानंतर घरी जायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर मग मग काही नाही, मग काय उद्योग नाही. उद्याची उद्योगाची तयारी करायची. मगाशी म्हटल्याप्रमाणे आता घसा बसलाय. आपली गाडी समोर ठेवली इथं ठिकाणी, इथं गाडी आणि आता अवधूत समोर आहे. आणि धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूयात आता नंतरच्या एका व्हिडिओमध्ये. थोड्या वेळातच ऑफिसला गेलो तर, नाही तर मग अन्यथा कुठं फिरायला गेलो तर. आज रविवार, शनिवार असल्यामुळे मित्राला सुट्टी आहे. कदाचित अं, उद्या जाऊयात कुठेतरी ट्रेकला, संध्याकाळी डोंगरावर जाऊयात चालायला. ॲक्च्युली जखम भरली, आता चालू शकतो, पण असंच जर राहिलो आळशी तर मग हे जखम आपल्याला अंगलट येईल. त्यामुळं जाऊयात आपण आता चालायला. आणि सुंदर झाड आहे, कुठलं झाड आहे मला सांगा तुम्ही गेस करून. बहुतेक मला असं वाटतं सीताफळा झाड असावं हे बहुतेक. चलो तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजलेत बरोबर आठ वाजून अठ्ठावीस मिनटं. आणि आता मी चाललो आहे आता बाहेर परत. सकाळी उद्योगाला गेलो होतो, दुपारी आलो, झोपलो. आता उद्या उद्योग आहेत, उद्याच्या उद्योगाची तयारी ॲक्च्युली झालेली आहे. उद्याही श्राद्धकर्म आहेत, महालय श्राद्ध, सध्या पंधरा दिवस श्राद्धकर्म, सगळ्या गोष्टी चालणार. तर आता आपण चाललो आहोत खाली आणि खालनं काही साहित्य आणायचं आहे, म्हणजे काय तर माझ्या मते तीळ आणि सातू ह्या दोन गोष्टी आणायच्या आहेत श्राद्धाकरता. बाकी तयारी सगळी आहे, बाकी बघूयात काय होते. आणि धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्याबरोबर होता आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तुम्ही. आणि हा व्हिडिओ इतर लोकांना शेअर करा. चॅनलच्या वाढीसाठी, चॅनल ग्रो होण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.